काँग्रेसच्या राजवटीत आरोप झाल्यानंतर अनेकांचे राजीनामा घेतले आणि नंतर ते चौकशीला समोर गेले. मात्र काँग्रेसची प्रथा चुकीची होती असं खासदार अशोक चव्हाण म्हणाले. हे माझे व्यक्तिगत मत आहे, तेव्हाही होतं, आजही आहे. यातून मी गेलो असं चव्हाण म्हणाले. काँग्रेसच्या काळात जे राजीनामे घेतले गेले, कुठल्या आधारावर घेतले गेले, विनाकारण कुठल्याही व्यक्तीला बदनाम करून राजीनामा घेणे, आरोप झाले की राजीनामा घ्यायचे, यातून मी सुद्धा गेलो. राजकारण पोटी कोणालाही बदनाम करण्यासाठी राजीनामा घेण्याचे सत्र हे काँग्रेसच्या काळात झालं. राजकारणात आरोप प्रत्यारोप होतात, या राजकारणाचाच भाग आहे. केवळ आरोपाच्या आधारावर तत्कालीन काँग्रेसच्या काळात जे काही निर्णय घेतलेले ते चुकीचे आहेत. राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम त्यावेळी झालेला असल्याचा अशोक चव्हाण यांनी सांगितले.
काँग्रेसमध्ये सुद्धा जी प्रथा होती ती फार चुकीची राहिली असं माझं व्यक्तिगत मत तेव्हाही होतं आणि आजही आहे. त्यावेळेस राजीनामे जे घेतल्या गेले, मला असं कुठल्या आधारावर घेतले गेले, म्हणजे विनाकारण कुठल्याही व्यक्तीला बदनाम करून राजीनामा घेणे असं आहे की दोषी असल्यावर कारवाई जरूर करा, पण एखाद्या गोष्टीचे कुठले आरोप कोणी करायचे आणि ते आरोप, आणि मी स्वतः त्यातून गेलेलो आहे, म्हणून मला म्हणायचं एवढंच आहे की पॉलिटिकली मी कुठल्याही प्रकरणाचा हा विषय घेत नाही आहे, म्हणजे बीडचाही प्रकरणाशी संबंध याचा नाही आहे. मी जनरल तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, मी जनरल स्टेटमेंट माझं ह्या एकंदरीत विषयावर आहे. राजकारणापोटी कोणाला बदनाम करण्याकरता राजीनामा घेण्याचं सत्र जे काँग्रेसच्या काळात होतं ते फार चुकीचं आहे. पॅनिक होऊन राजीनामा, आरोप होतात, प्रत्यारोप होतात, राजकारणाचा भाग आहे, यात माझी तक्रार नाही आहे. परंतु केवळ आरोपाच्या आधारावर तत्कालीन काँग्रेसच्या काळात जे काही घे घेतलं गेलेलं आहे हे निश्चित चुकीचं आहे आणि राजकारणातून उद्ध्वस्त करण्याचा हा कार्यक्रम त्यावेळेस झालेला आहे हे मी सांगू शकतो.